गेल्या दोन दिवसापासून खूप सारा पाऊस पडत आहे आणि या पावसामध्ये जी मासली सुकवण्यासाठी घातली होती ती सर्व वाहून गेले. आता माझ्या मागे तुम्ही कर्दी बघू शकता, ज्याला आंबार देखील म्हणतात. ही सर्व कर्दी पाण्यामध्ये वाहून गेले. बघा खाली सर्व पाणी लागलेलं आहे, म्हणून ही कर्दी आता सुकणार नाही. याच प्रकारे अजून खूप सारे मासे घातलेत, मोठी मोठी खळी भरली आहेत माशाने आणि ते सर्व मासे अवकाळी पावसामुळे वाहून गेले आहेत. जेव्हा अचानक पाऊस पडतो तेव्हा त्या पावसाचा फटका कोळी आणि शेतकरी बांधवांना लागतो. आता शेतकरी बांधवांची भात कापणी सुद्धा सुरू आहे. कापणीच्या वेळी जे भात होते ते सुद्धा पाण्यामध्ये वाहून गेले असेल काही लोकांचा. आणि कोळी लोकांचं जर, जर तुम्ही म्हणाल ना तर खूप लाखोंमध्ये नुकसान झालं आहे, कारण सर्व खली माशाने भरलेले आहेत आणि हे सर्व मासे सुकवण्यासाठी आणले होते. तसेच जे वलांडे आहेत त्याच्यावरती बोंबील वाकटी सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता बोंबील सुकवण्यासाठी टाकले होते बोंबील. आता हे बोंबील पाण्यामध्ये भिजत आहेत आणि ते सुकणार नाही, ते खराब होतील आणि खाली पडतील. बोंबील ते तुटून खाली पडणार आहेत. बघा किती सारे बोंबील लावले होते, एवढी मेहनत सर्व पाण्यामध्ये जात आहे.